नमस्कार मंडळी, आज आपण जर्मनीत एक खास सोहळा साजरा करतोय, अर्थात माझ्या पत्नीचं म्हणजेच नेहाचं डोहाळे जेवण. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूयात. आपल्या महाराष्ट्रात जेव्हा बाळाला आईच्या गर्भात 7 महिने पूर्ण होतात तेव्हा हा सोहळा मोठ्या आनंदाने साजरा होतो. आईच्या मनातल्या सगळ्या इच्छा या सोहळ्यात पूर्ण केल्या जातात आणि भरभरून आशीर्वाद दिला जातो. इथे जर्मनीत आम्ही सुद्धा डोहाळे जेवणाचा छोटासा कार्यक्रम ठेवला आहे. चला तुम्हाला दाखवतो. थोडी बाग सजवली आहे, काही सुंदर पोस्टर मेसेजेस बनवले आहेत आणि काही मजेदार खेळही ठेवले आहेत. आणि डोहाळे जेवण म्हटलं की पोटभर जेवण हा तर सगळ्यात मोठा भाग. इथे आम्ही भारतीय पदार्थांना थोडा मराठी गंध दिला आहे आणि परदेशी मित्रमैत्रिणींनाही या परंपरेचा अनुभव दिला. यावेळेस केक कापण्यात आला. नेहाने यावेळी एक छानसा उखाणासुद्धा घेतला आहे, तो पण तुमच्यासोबत शेअर करतो.
आनंदाचे कारंजे मनी उडते थुई थुई, किरणरावांच्या बाळाची आता होणार मी आई.
आई होणं ही स्त्रीसाठी आयुष्यातली सर्वात मोठी देणगी आहे. एका स्त्रीसाठी या नव्या जन्माप्रमाणेच आहे. येणाऱ्या चिमुकल्या जीवाने तिचं सारं आयुष्यच बदलून जातं. हा प्रवास एवढा सोपा देखील नाही, त्यामुळे निसर्गाने ही मोलाची जबाबदारी स्त्रीवर टाकली आहे. आणि हो, या प्रवासातला सर्वात खास साथीदार म्हणजे होणाऱ्या बाळाचे पप्पा म्हणजेच मी. खरं सांगायचं तर बाप होण्याची किंमत तेव्हाच कळते जेव्हा व्यक्ती हा अनुभव स्वतः अनुभवतो. एक वेगळी जबाबदारी, गगनात न मावणारा आनंद, काळजी, चिंता, सगळ्याच भावनांची मिक्स फिलिंग. माझ्या डोळ्यातही भविष्यातल्या बाळाचं स्वप्न खुललं आहे आणि खरंच सांगतो, हे क्षण अनमोल आहेत. जर्मनीत राहूनही आपल्या संस्कृतीतील हा पहिला सोहळा आम्ही मनापासून अनुभवतोय आणि तो तुमच्याशी शेअर करताना खूप आनंद होतोय. तुम्ही आम्हाला भरभरून आशीर्वाद द्याल ही खात्री आहे. डोहाळे म्हटलं की परंपरा, जुनी गाणी आणि ओव्या आठवतात. आज इथे जरी आपण सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष करू शकलो नाही तरी मनापासून केलेली प्रत्येक छोटी कृती म्हणजेच खरी परंपरा जपणं आहे असं मला वाटतं. तुमचं यावर मत काय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, या कार्यक्रमात नेहाने अजून एक मोठा उखाणासुद्धा घेतला होता आणि मी सुद्धा एक उखाणा घेतला होता बरं. ते सर्व या व्हिडिओमध्ये नाही टाकता आलं, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये येईल, तो पाहायला नक्की विसरू नका. तोपर्यंत तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहू द्या.